गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी कमिटीच्या अजब कारभारावर उच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली. वडिलांनी आणि त्यांच्या काकांना अनुसूचित जमाती प्रमाणपत्र दिलं जातं तर त्यांच्या मुलांना का दिलं जात नाही? वडील आणि त्यांची मुले ही वेगवेगळ्या जमातीची आहेत का? असा संतप्त सवाल उपस्थित करत न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती अश्विन भोबे यांच्या खंडपीठाने दाखले देण्यास नकार देणाऱ्या इचलकरंजी उपविभागीय अधिकारी आणि अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या तिघा सदस्यांना दंड ठोठावला. दंडाची रक्कम तिघा याचिकाकर्त्यांना द्या, असंही स्पष्ट केलं. वडिलांचे महादेव कोळी अनुसूचित जमाती प्रमाणपत्र असताना इचलकरंजी उपविभागीय अधिकारी आणि अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीने देण्यास नकार दिला. त्याविरोधात सुयशा अरुण वासवडे, अनिशा वासवडे आणि आयुष वासवडे यांच्या वतीने ॲडव्होकेट चिंतामणी भनगोजी यांनी तीन स्वतंत्र याचिका उच्च न्यायालयात दाखल केल्या. या याचिकांवर न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती अश्विन भोबे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. यावेळी ॲडव्होकेट चिंतामणी भणगोजी यांनी तिन्ही याचिकाकर्ते भावंडे आहेत. अरुण वासवडे यांना समितीने 2021मध्ये त्यांच्या काकांच्या दाखल्याच्या आधारे जमाती प्रमाणपत्र दिलं. काकांना प्रमाणपत्र हे 1985मध्ये दिलं होतं. असं असताना इचलकरंजी उपविभागीय अधिकारी यांनी प्रमाणपत्र देण्यास नकार दिला. त्याविरोधात दाखल केलेले अपील अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीने फेटाळून लावलं. याकडे न्यायालयाचं लक्ष वेधलं. खंडपीठाने याची गंभीर दखल घेत उपविभागीय अधिकारी आणि अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त करताना प्रत्येकी 2,500चा दंड ठोठावला. तीन याचिका असल्याने तिघाही याचिकाकर्त्यांना प्रत्येकी 2,500 याप्रमाणे 10,000 रुपये देण्याचे आदेश दिले.